आपली लोककला व संस्कृती दाखवत असताना विविध कलाकार हे विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. प्रत्येक लोककलेतून विविध प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणं हे प्रत्येक कलाकारासमोर एक आव्हान असतं. परंतु नालासोपारा पूर्वेतील एक ढोल ताशा पथक असं आहे जे प्रत्येक वर्षी आपल्या कलेतून काहीतरी नवीन हे समाजापुढे मांडत आलेलं आहे. यंदाच्या वर्षी त्यांनी दक्षिण भारतातील चेंदा हा प्रकार, हे वाद्य नागरिकांसमोर आणलं. नालासोपारा पूर्वेला रविवारच्या दिवशी गणपती बाप्पांची मिरवणूक होत असतानाच महेश पार्क या ठिकाणी जे आहे ते वादन सुरू असताना ढोल ताशा पथकांच्या गजरासोबतच दक्षिण भारतातील चेंदा हे वाद्य दाखवण्यात आलं. त्याचबरोबर कथकली करून ह्या ठिकाणी जे आहे ते नागरिकांचं मनोरंजन करण्यात आलं आणि दक्षिण भारतातील संस्कृती ह्यावेळेस दाखवण्यात आली. इतकंच नाही तर ह्यावेळेस या वादकांनी जे आहे ते दक्षिण भारतातील कपडे देखील परिधान केले होते. त्याचप्रमाणे साड्या आणि लुंगी आणि शर्ट परिधान करून या ठिकाणी जे आहे ते ढोलवादन करण्यात आलं. भर पावसात ढोलवादन करत असताना इतक्या मोठ्या प्रमाणात शृंगार करून तसेच या ठिकाणी लुंगी आणि शर्टाचा वापर करून जे आहे ते सहजरित्या वादन करण्याची कला जी आहे ती या वादकांमध्ये होती आणि चांगल्यारित्या भर पावसात देखील ही चेंदाची लोककला जी आहे ती नागरिकांपर्यंत यावेळेस पोहोचवण्यात आली. ही लोककला पाहण्यासाठी जे आहे ते मोठ्या प्रमाणात नालासोपारा पूर्वेच्या रस्त्यांवर गर्दी झाली होती आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे ते आयोजकांना देखील चांगलंच मनोरंजन पाहायला मिळालं. त्याचबरोबर गेल्या वर्षी जे आहे ते महाकाल आरती डमरू देखील या ठिकाणी वाजवून त्यांनी सादर केला होता. तसंच यांचं एकच उद्दिष्ट आहे ते म्हणजे मोठ्या प्रमाणात आपल्या देशाची विविध ठिकाणाची लोककला जी आहे ती नागरिकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यासाठी मिरवणूक आणि वाद्य एक मोठा भाग आहे. या संपूर्ण संस्कृती आणि वाद्य दर्शनासाठी जे आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून स्वप्नील चव्हाण व त्यांचं पथक कठोर मेहनत आणि परिश्रम करत आहे. ही संपूर्ण संकल्पना जी आहे त्यांची स्वतःची आहे आणि त्याचबरोबर आपल्या वादकांना नवीन काहीतरी शिकवणं हे देखील त्यांचा प्रयत्न नेहमीच असतो. यासाठी कुणी बाहेरची आर्टिस्ट मागवले जात नाहीत, तर त्यांच्याच वादकांपैकी त्यांना शिकवलं जातं आणि त्यांना ट्रेन केलं जातं. स्वप्नील चव्हाण हे गेल्या अनेक वर्षांपासून हे परिश्रम घेत आहेत आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या मागची कहाणी काय आहे. वाद्याद्वारे संपूर्ण लोककला नागरिकांपर्यंत पोहोचवली जात आहे. पाहूया या संपूर्ण वाद्यांच्या लोककलेमागे मागची प्रेरणा काय आहे, तसंच ही संपूर्ण संकल्पना स्वप्नील चव्हाण यांच्या डोक्यात कशी आली.
नमस्कार. सर्वप्रथम मी स्वप्नील चव्हाण, Pandav Dhol Tasha Pathak प्रमुख. ॲक्च्युली आमची या वर्षीची जी थीम आहे ती एक आपली साऊथ बेस्ड थीम आहे, ज्याच्यामध्ये आपलं कथकली, भरतनाट्यम ह्यांचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. सोबतच आपण एक चेंडा सुद्धा एक नवीन इन्स्ट्रुमेंट असतं. कसं आहे, आपला महेश पार्कचा महागणेश हा आपला एक मानाचा गणपती आहे, जिथे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या थीम परफॉर्म करत असतो. त्यावेळेला यावेळेला आम्ही एक साऊथची थीम प्रेझेंट करतोय. जसं गेल्या वर्षी आम्ही महाकालची थीम प्रेझेंट केलेली. बेसिकली ह्याच्यासाठी आम्ही ना गेले 3 ते 4 महिने मेहनत घेतोय. मीन्स आमची जे काही जी थीम होती, मीन्स जर चेंडा असेल, तो पण आम्ही स्वतःहून परचेस केलेला आहे. त्याच्यामुळे गेले 2 ते 3 महिने आम्ही त्याच्यावरती रिहर्सल केलेली आहे. जर तुम्ही पाहत असाल तर आमचं तिकडे जो कथकली, भरतनाट्यम जे दोन्ही कॉम्बिनेशन होत आहे, तर ते सुद्धा आमच्याच पथकातील वादक आहेत. आम्ही कुठलेही पेड आर्टिस्ट न बोलवता आम्ही आमच्याच पथकातील वादकांना ते ट्रेनिंग दिलेली आहे आणि ते परफॉर्म करतायत. ऍक्च्युली कसं आहे ना, ढोल ताशा पथक तर सगळेच वाजवतात. मीन्स आमचे पारंपरिक असतात, काही नवीन सगळ्यात आम्ही कव्हर करत असतो. पण इनोव्हेशन असतं की प्रत्येक वेळेला काहीतरी नाविन्य करायचं. ते आम्ही प्रयत्न करतो. ऍक्च्युली कसं आहे ना, ती जी आम्ही जी थीम घेतलेली आहे, तर म्हणजे एक आमचं प्रत्येक वर्षी ना काहीतरी नवीन वाद्य असतं जे आम्ही एक इंट्रोड्यूस करत असतो. तर त्यासाठी एक आम्ही ही साऊथचं चेंडा म्हणून जे वाद्य आहे ते आम्ही इंट्रोड्यूस करण्यात आतापर्यंत आम्ही जसं महाकालचं असेल ते वाद्य इंट्रोड्यूस केलेलं आहे, त्याच्या आधी टिमकी असतं ते वाद्य इंट्रोड्यूस केलेलं आहे. पुढच्या वर्षी तुम्हाला ह्याच्यापेक्षा नवीन वाद्य बघायला भेटेल. आता जसं गणपती सीझन सुद्धा आमचा चालू आहे, यापुढे सुद्धा आमची 12 ते 13 वाद्य लाईनअप मध्ये आहेत. तर ही जी साऊथची जी थीम तुम्ही मागे आमचं ऐकत असाल, तर ही यावर्षीची आमची सिग्नेचर थीम आहे. ती आम्ही प्रत्येक ठिकाणी परफॉर्म करणार आहोत. आणि बेसिकली आमचा हाच मोटिव्ह आहे की एक सगळ्या गोष्टी म्हणजे जी जी वाद्य असतात ती ढोल ताशा सोबत त्यांचं मिक्सअप करून वाजवली जाते हवी, जेणेकरून लोकांना नवीन नवीन व्हेरिएशन बघायला मिळेल. सध्या आमच्या पथकात अराउंड 150 प्लस वादक आहेत. पण सध्या तुम्ही आता याचा गणेशोत्सव बघाल तर आमच्यासाठी वरुण राजा हा एकच त्यासाठी प्रॉब्लेम होतोय, कारण की गेल्या वर्षी सुद्धा आमचे सगळे ढोल भिजले होते. पण मुलांची मेहनत एवढी आहे की त्यांनी परत ते ढोल खोलून गरम करून परत ते आज परत परफॉर्म करतायत. आजही तुम्ही बघत असाल की आजही वरुण राजा बरसतोच आहे. कदाचित आमच्या वाद्याला त्याची साथ मिळते.